धागा त्याच्याकडून मिळत असतो, म्हणून प्रत्येकाचं ऐकायचं असतं. मग तनुमानसा होणं म्हणजे या मन आणि शरीर या दोघांचं एकमत होत नाही सहसा. म्हणून मन इतकं विचित्र, इतकं बेकार आहे. आणि म्हणून त्याचा आपण विषय सांगितला, म्हणून राजा एक देहपुरी असून नांदतो त्याच्या दोघी नारी.
आता कोठे धावे मन, आता कोठे धावे मन, आता कोठे धावे मन, आता कोठे धावे मन, तुमचे चरण देखिया, तुमचे चरण देखिया,
हे मन इतकं विचित्र आहे, म्हणून राजाचं मन तयार करण्यासाठी श्री गुरु शुकदेव विविध अशा कथा सांगताना सांगतात. आणि म्हणून ही तनुमानसा अशी असते महाराज. बऱ्याचदा काही काही नवीन, अगदी नवीन वारकरी येतात, वारीमध्ये येतात, तो त्यांना आनंद वाटतो, एवढी लोक चालले, अरे अख्खं जगत चालले का काय पंढरीला? रात्र दिवस चालतात, कोणाची लोक कोण रात्रीचं चालते, दिवसात चालते, सारखे चालत चालतच असतात, एवढी लोक चालतात, याच्या अगोदर मी का नाही आलो? म्हणून तो भाव विवश होतो महाराज. पंढरीपर्यंत जाईपर्यंत त्याचं मन इतकं तयार झालेलं असतं, मन तयार होतं. आणि पंढरीला गेल्यानंतर दसवीला जातात, एकादशीला पहाटे आपल्या साथीदाराबरोबर चंद्रभागेला गेला, आंघोळ केली, भगवंताची प्रदक्षिणा करून आला, समोर देवाच्या नतमस्तक झाला. येताना दुकानातून एक माळ, गंध, बुका बिका, पेढे बिढे सगळे घेऊन येतो. आणि आल्यानंतर तो काय करतो, कोणतरी एखादा महाराज असतो, महाराज मला माळ घालायची, आणि मग घाला बाबा, शिष्य करायला आतुर झालेलीच असत बरीच जण. अरे बाबा घाल, मग लगेच माळ घातली, रामकृष्ण हरी म्हण, पंढरी आळंदीची वारी कधी एखादं धर. एक तासा पट्ट्या होता, तो म्हणला नाही करणार जा. तो बाबा म्हणले नाही जमायचं, जा तू, मी तुला माळ घालतो. आल्यानंतर तो काय करतो, एखादा विचार, तू हे करशील का? साधा माणूस होता. म्हणला आळंदी पंढरीची वारी करायची, रामकृष्ण हरी म्हणायचं, संध्याकाळचे हरिपाठ करायचं, केल्याशिवाय जेवायचं नाही, सकाळची जमलं तर काकड्याचं भजन करायचं आणि जमलं तर नित्य पुढं झालेला वारकरी म्हणजे पुढं वरच्या थरावर. तो म्हणला बाबा हे नाही जमायचं मला. मग म्हणला मी नाही माळ घालत, तू जा, तू निघून जा, मी काय करीत नाही. पण तो त्या भावाने तयार झालेला असतो, सगळं करीत होतो, त्याला आवड निर्माण झालेली असते. गण लावणारे महाराज, आता ते तिकडून महाराज आले, मी त्यांना बोलत होते इकडे बसायला. महाराज मंडळींचं थाट आलेलं असतं महाराज, ते प्रियच असतात. कोणी मंत्री असू दे, त्याला मी नाही बोली, म्हणजे मी स्वतः सांगतो. मंत्री आमदार कोणी इथं असलं तर राग आला तरी चालेल मला, मी काय कोणाला म्हणजे राजकारणी लोकांना काय म्हणजे मन गेलं दिलं दिलं नाही, पण वारकरी सामान्य असला ना त्याच्याबद्दल मला आदर असतो. मग तो वारकरी तयार होताना पंढरीवरून घरी येतो, माळ घातलेली असे, सकाळी पहाटे लवकर उठतो, तिकडची सवय लागलेली असते, मनात एक वेगळा भाव असतो, वेगळा भाव मनात धरून तो काय करतो, सकाळी उठतो, देवपूजा करतो, देवाची पूजा करतो, स्वतःला गंध लावतो आणि सात आठ वाजता असा बाहेर निघतो चौकामध्ये. मग त्याच्या अगोदरचे जोडीदार असतात, अरे काय रामा एवढा मोठा बुवा झाला, लगेच एवढा अर्धा किलो गंध, अरे तू काल कसा होता, काल काय करीत होता आणि आज लगेच बुवा झाला. तो ऐकतो, त्याला वाटतं काय चुकलं काय बुवा. पण माऊलीचं प्रमाण लक्षात ठेवा, या लागी दुष्कृती जरी झाला तो अनुताप तीर्थी नहाला आणि न्हावून आला मग जातो. माऊली म्हणतात किती दुष्टातला दुष्ट असू दे, किती पातकातला पातकी असू दे, फक्त त्याच्या मनावरती परिणाम झाला पाहिजे. या लागी दुष्कृती जरी झाला तो अनुताप तीर्थी झाला, त्याच्या मनामध्ये अनुताप निर्माण झाला ना, हे तीर्थ प्रयागराज तीर्थाच्या पेक्षाही श्रेष्ठ असं तीर्थ आहे. हे तीर्थ असे यांनी सर्व काही पावन होत आहे आणि म्हणून त्याला अनुताप झाला पाहिजे. अनुताप तीर्थी नाहाला नाहून आला मजा तू, तो माझ्याजवळ येण्यासाठी इच्छुक होतो आणि म्हणून काही काळजी नाही. मग तो पाहतो, सात आठ दिवस जातात महाराज त्याचे भजनामध्ये. म्हणून त्या माणसाने नवीन झालेल्या वारकऱ्याने दुसऱ्या कोणाच्या संगतीत राहायचं नाही. दुसऱ्या कोणाचे म्हणजे तुकोबाराय म्हणतात, माझ्या जातीचे मज भेटो कोणी, माझ्या जातीचे म्हणजे आवडे ज्या हरी अंतरापासून, हे जात आवडे ज्या हरी अंतरापासून त्याच्याबरोबर राहायला पाहिजे. मग त्याच्याबरोबर राहिलं ना, म्हणून नवीन माळकरी जर झाला त्याने हे पथ्य पाळायला पाहिजे. दादा आवाज थोडासा थोडा कमी करा. त्यांनी आपल्या वारकऱ्यांबरोबर, भजनावाल्याबरोबर, जे आपल्यापेक्षा मोठे असतील, जे अशी बाबासारखी कीर्तनकार असतील, प्रवचनकार असतील, त्यांच्या सानिध्यात राहिलं पाहिजे, त्यांच्या बरोबरीने गेलं पाहिजे. नाही सुरुवातीला टाळ चुकल, पण तो हळूहळू सुधरल.
हळूहळू त्याच्या मनात काहीतरी इच्छा निर्माण होईल आणि अशा माणसाबरोबर राहिलं पाहिजे, मग त्याच्या बाकी परमार्थाला धक्का लागत नाही. नाहीतर बाबा पुढे एक मोठा सण आलेला असतोय आपल्या महाराष्ट्रात. आषाढी एकादशी नंतर येतो तो अमावस्या येते ना, मग त्या सणाला जर का तो हुकला का मग तो चुकला. पण जर त्यावेळेला जर तो टिकला, त्यावेळेला जर तो टिकला का मग तो आयुष्यभर टिकला, मग त्याला कशाची भीती नाही. मग किती अशी आवाज आल्या काही झालं तरी त्याला तो काही डगमगत नाही. म्हणून तरुणाचा हा एक अत्यंत महत्वाचा भाग आहे. माणसाचं मन आणि शरीर एकत्र झालं पाहिजे. एकची धरला चित्ती आणि रखुमाईचा पती, भगवंताशिवाय दुसरं काहीच आता माझ्या मनात नाही, हा भाव त्याच्या मनामध्ये निर्माण झाला असला पाहिजे आणि तोच एकमेव तारणार आहे, त्याच्यावरती भरोसा राहिला पाहिजे. आणि म्हणून आता तरुणाचा, मग त्याच्यानंतर ही तिसरी आता झाली, चौथी शुभेच्छा सुविचारात तरुणांचा सत्वाधिपती सात्विक भाव मनामध्ये निर्माण होतात. चौथी येतेपर्यंत आल्यानंतर मनामध्ये सात्विक भाव असतात. मा म्हणून लोक म्हणतात महाराज मंडळीकडे पाहण्याचा वेगळा दृष्टिकोन का असतो, त्यांना राग येत नाही आणि आला तरी ते शांत बसतात, काही जरी बोललं तरी ऐकून घेतात, म्हणून बाकीचे सुद्धा फायदा घेतात. बरीच जर काही वेळेला मला बरोबर आहे की नाही, त्याचं मन इतकं सात्विक त्यानं भरलेलं असलं पाहिजे महाराज. या जगताकडे पाहण्याचा दृष्टिकोन अगदी वेगळा वेगळ्या पद्धतीचा पाहिजे. कोणी वेगळा येऊ द्या, त्यालाही चांगलं वागवण्याची पद्धत त्याच्याजवळ पाहिजे. म्हणून सत्व सात्विक विचार, सत्संगती, सत्संगतीमध्ये चांगल्या संतांच्या सानिध्यामध्ये राहण्याचा राहण्याचा त्यांनी प्रयत्न केला पाहिजे, भजनावाल्यांमध्ये राहिलं पाहिजे. आमच्या घाटावरती बरीच मंडळी जातात मुंबईमध्ये, बरं भजनामध्ये बरेच आहे, त्यातले काही तुम्हाला मी गंमत सांगतो, आता त्यातलं कुणी आलं नाही तर म्हणून सांगतो. काही जण इतके बेकार होती, खूप कशी तरी होती, विचित्र वागायची. पैसा मिळतो ना मुंबईमध्ये, पगार चांगला मिळतो, मग काही काही कसंही वागायचं का काही राहायचं. पण अशी माणसं पाहिजे, महाराज पाहिजे, इथले भजन पाहिलं आणि त्यांना विशेष लागलं त्या लोकांना ती मनामध्ये एक विचार असा झाला, अरे आपणही राहिलं पाहिजे यांच्यासारखं, धोतर शर्ट बिर्ट घालून त्यांच्यासारखं राहिलं राहिलं पाहिजे असं वाटलं त्यांना, आणि म्हणून त्यांचं आयुष्य सुधारलं महाराज. आता ते चांगले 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 सुंदर सुंदर वारकरी झाले आपल्या व्यवसायामध्ये, घरामध्ये सुद्धा चांगले चांगले. हा कशाचा परिणाम आहे? हा वेशभूषेचा सुद्धा परिणाम आहे. ते गोपाळे महाराज मला म्हणले, महाराज आपल्याकडे बाजार असतो ना, म्हणला म्हणजे बाजारामध्ये चार पाच वारकऱ्यांनी चांगलं टाईट फिटमध्ये जायचं, चांगली कडक धोतर बितर नेसून टोपी.
त्या उपाधी शेलीकडे टाकून बरोबर फिरायचं. म्हणले म्हणजे काय होईल? अरे म्हणले दुसऱ्याला टेन्शन येत नाही, एकच थाटात राहतात. म्हणजे आपण सुद्धा आपल्याला सुद्धा राहता आलं पाहिजे, असं होईल. म्हणून असं आपण परमार्थ टिकवायचा असेल तर असं करायला पाहिजे. म्हणलं बरोबर आहे बाबा. आणि म्हणून या निमित्ताने सत्संगती, चांगलं सानिध्य, पदार्थ भावना, पदार्थ भावना या चराचर सृष्टीमध्ये जिकडं पाहिजे, ज्याच्यामध्ये पाहिजे तिथं भगवंताचं दर्शन झालं पाहिजे. सगळे चराचर की बीजची झाले तरू, की भंगाराचे अलंकारू, तैसा मध्ये एकाचा विस्तारू, आणि ते हे जग. बीजची झाले तरू, बियापासून झाड, झाडापासून बी, की भंगाराचे अलंकार. भंगार म्हणजे सोनं, भंगार म्हणजे सोनं. त्या सोन्यापासून अनेक अनेक दागिने तयार होतात. मग त्याचं मूळ पण काय विकून जाते, सोने पण काय त्याचं कमी होते. बांगड्या केल्या, पाटल्या केल्या, काय विविध आता त्या दागिन्याची नावं आपल्याला नेहमी पाठ नाही. मंगळसूत्र असेल, वेगवेगळे असेल दागिने, काय काय दागिने नवीन नवीन असतात. त्या दागिन्यांमध्ये ते सोनं प्रवेश करतं, म्हणून त्याचं काय मूळचं सोने पण कमी जात नाही. म्हणून भक्ती भंगाराचे अलंकार तैसा मध्ये एकाचा विस्तार. या सर्व जगामध्ये भगवान परमात्म्याशिवाय दुसरं काहीच नाही, हा भाव निर्माण होणं याला पदार्थ भावना असं म्हणतात. म्हणून नाथबाबांनी एका गाढवाला पाणी पाजलं. एवढ्या लांबून आणलेलं पाणी, तीर्थाचं पाणी आता फक्त काही अंतरावर भगवान दिसतात, कळस दिसायला लागलाय. आणि कळस दिसायला लागलेला असताना एक गाढव कासावी झालेलं उन्हामध्ये तडफडत होतं आणि त्या गाढवाला बाबांनी पाणी पाजलं. आता आपण जर गाढवाच्या पाया पडायला गेलं ना, लोक म्हणतील तो येते त्या जातीचे म्हणून पाया पडायला. सगळीकडे देव पाहायचा असलं तर महाराज म्हणतात, सर्प विंचू जरी देवा सभाला असलं तरी त्याला दूरच रामराम करायचा, कुठून लांबून रामराम करायचा, जवळ खेटायचं नाही, त्याचं दर्शन घ्यायला जायचं नाही. आणि म्हणून या निमित्ताने अशा पद्धतीनं पदार्थ भावना, तुर्यागा, तुर्यागा म्हणजे ही शेवटची स्टेप. आता मग आपण त्याचं उदाहरण पाहिलं, सहज मी आंधळा का, या स्टेपपर्यंत जो गेला, ज्याला कशातही आता भान राहिलं नाही, देव आणि तो एकच झाला, अशा भावामध्ये जे असतात ना महाराज, त्यांना तुर्यागा अवस्था असं म्हणतात. आणि तो म्हणून म्हणून आत्म आत्मज्ञानी चोखडी सत ही माझी रुपडी, ते तर दृष्टी पडो आवडी कामी जाई. यामध्ये भगवान परमात्मा, परमात्म्याचं स्वरूप, सृष्टीचं वर्णन राजा परीक्षितीला श्री शुकुनी करून देतात. म्हणजे या जगामध्ये पहिली जोडी जी आली ना, स्वयंभाव मनु आणि शतरूपा आले. या जगतामध्ये पहिल्यांदा मनु आणि शतरूपा आले. त्यांना मुली होत्या, ती आकुती, देवहूती आणि प्रसूती. मुलं होती प्रियव्रत आणि उत्तानपाद. आता त्यातल्या एखादीच आपल्याला कथा ऐकता येईल आपल्या वेळेनुसार, नाही पुढे थोडं जर गेलं तर चालेल ना, म्हणजे असा असा विषय. आकुती ऋषीला दिली, प्रसूती दक्षाला दिली आणि देवहूती सगळ्यात धाकटी होती. भगवंताचा स्वयंभाव मनूला आदेश झाला, म्हणजे जा कर्दम मुनी एका नदीच्या किनारी त्या ठिकाणी तपश्चर्या करतात आणि तुझी मुलगी त्याला नेऊन दे. त्यांनी आज्ञाशीर सावध मानली. तिकडे कर्दम मुनींना सुद्धा त्यांनी सांगितलं, म्हणजे तुम्हाला आता लग्न करायला पाहिजे. हे बाबा म्हणजे मला कशाला या दगडाला पाडता, मला देवाच्या चिंतनाशिवाय दुसरं काही आठवत नाही, मला संसार प्रपंच तर करायचाच नाही, मला या भानगडीत पडायचं नाही, मला नका भगवान मला यात अडकवू नका. म्हणजे तुला जरी अडकायचं नसलं तरी आमच्यासाठी म्हणून तुला अडकायचं. मला तुमच्या पोटी जन्म घ्यायचा आहे, जन्म कुठे घेऊ, म्हणून मला जन्म घ्यायचा आहे, त्याच्यासाठी तुम्ही लग्न केलं पाहिजे. म्हणजे ठीक आहे. दुसरा दिवस उजेडला, स्वयंभाव मनु आणि शतरूपा राजा राणी आपल्या मुलीला घेऊन येतात त्या आश्रमावर. राजमहालात राहणारी राजकुमारी एका गवताचं छप्पर असणाऱ्या आश्रमाच्या जवळ येतात. आतमध्ये स्वामी तपश्चर्येमध्ये मग्न आहेत. आतमध्ये गेले, त्याचं आदर स्वागत केलं, बसायला आसन दिली, बसायला आसन दिलं. पण पहा देवहूतीने काय केलं, पूर्वीची पद्धत आहे ती, म्हणली या परिवारात घरात मला राहायचंय आणि माझे पती होणार आहे ते, मग त्यांच्या समोर मी आसनावर कसं बसू, म्हणून तिनं फक्त आसनावरती हात ठेवला आणि एका बाजूला बसली. विवाहाची बोलणी झाली, म्हणले ठीक आहे, पण नवरदेव काय म्हणतोय कर्दम मुनी, म्हणले ऐका, मला फक्त एक मुलगा झाला, फक्त एक मुलगा झाला का मी हिला सोडून देणार आणि मी परत तपश्चर्या करण्यासाठी निघून जाणार. आता कोणता बाप असा तयार होईल? जी लाडाची मुलगी आहे, जी राजाची मुलगी आहे, तिचा नवरा जर असं म्हणत असेल का एक मुलगा झाल्यानंतर मी तिला सोडून जाईल, आणि मग तिला काय करायचं? देवहूती म्हणू लागली, बाबा मला हे मान्य, मला उगाच वासनेनं विखारलेला अनेक विषयासंबंधी असणारा अशा मला नवऱ्याची गरज नाही, जो मलाही सोबत परमार्थामध्ये घेऊन जाईल.